जरा गाडीमध्ये बसलं नाही की लगे भुका लागल्या.
तो काय खाल्लं?
मला उपास आहे की आज.
तर आम्हाला बी उपासच आहे तर म्हणा, आम्ही उपास सोडायला.
बाबो.
हम्म माझा तर आता सुद्धा.
आणि पुन्हा गाठायचंय माय.
पुण्यात जाऊ तर अजून अर्ध्या ठिकाणी खायच्या की.
हो, तीच नुसतं खातच जायचे ना साऱ्या रस्त्याने. आता पुण्याला जायला लागला. शंभर ठिकाणी
काय उपाशी उपाशी मारीत नेतोच का आम्हाला? पुण्याला चालला म्हणून.
खाऊन मोकळा व्हायचं आपलं कुठं.
पद्धतशीर खाल्लं एकट्यानं
हा
आणि दुसऱ्या माणसाला म्हणायचं तर पुण्यात टाकतो खातच जा.
पोरगी आमच्या ह्यांना लोक हात काय मग बोलून
तुला बघितलं असेल ना.
हो काय माम्या
कुठंतरी झाड झुडूप बघून जेवायचं तर रस्त्यावर इथं ते बी टोल नाक्यावर.
सगळ्यांना
अरे हे पटांगण हाय, चांगलं हाय. हा
अगं बिर्याणीच्या पिशव्या उडा द्या.
आहे का?
खायला काय काय आणलंय?
हे बघ बाबा, डाळ करून आणली, दहा बारा भाकर आणली. हे बघ लिंबाचं लोणचं आणलंय, वाटीभर ठेसा घेतलाय, हे तीन चिकन
हे छान लागलं.
हो दादा, अजून सगळे राहिले की रे.
बिर्याण्या घेतल्यात, कांदे घेतलेत. खा काय खायचंय ती.
तुझं काय चालू आहे रे? अय गंपिया,
मग
ए यार, सर्व कपडे भरिलेत ना त्याने माझे.
हा.
दारिना दारिना दारिनी ना.
मामाला लाड घालून घ्यावा लागते रे.
जरा बाबा आहे बाबा.
नकुशे गाडीमध्ये बसला उलट्या करशील लयतलं उलट काय टांगीन पुन्हा मग.
आधीच मळमळ व्हायला तिला.
हा
एक ट्रे एवढा कसा दिलाय बा? लागतंय तेवढा
खाऊ द्या की.
सगळ्यांना द्यायचं ना.
दाद्याला त्याला पोटू नको.
दारूचं चालू आहे इकडे, नवीन पिशवी फोडली
हा
मला काय
लगेच.
दे इकडं ठेसा. डाळ कसली झाली या?
भारी लागायला लागलं या.
बघ ती कुठे गेले, कुठून कुठे गेले बघ ती. भाऊ
त्याला भात खायचा आहे का दाद्या?
दाद्या
डाळ जमते नसती खवायला.
दाद्या
काय द्यायचं तुला काय
मला डाळ टाक.
डाळ हिरवी
जानूला तर काय अलर्जी आहे आम्हाला. आमचे नाक काय सुटायला झाले सारखे ताप राहील तोंडाला.
या काय दिसत
खाली
बघा.
डाळ कसली केली या? तिकट नाही काय नाही. उगा हान माझा गुळवणी किती पीठ पार.
हे बघ मामे,
हा
अरे बाबा ओय
ठेसा खाय हाजत राय.
माम्या
अरे त्याच्या केसाला लावतोय गे माई सर कोण.
सगळ्याला रेताड करायला माय.
हो माय काय राखी आवड लाव्या मुळा चाव्या.
सगळं कपडे भरले मागून सगळं कपडे भाकरच्या ऐवजी चपात्या करायला पाहिजे. चपात्या सोबत लय बोर लय लांब गेलो असतो.
तिथंच नव्हतं,
ठेसा होता चपात्या आपल्या आता ना
दळून आणायचं.
चपात्या सोबत लय भारी लागत ते डाळ
आता काय न आज तिथं उठलं आणि खोटव्यात मुतलं. चला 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 हुल हुल ग हुल आणि कुत्रीवर झुल हुर्रे करीत निघाला.
तुरे करीत तुलाच लागलं याड.
लेकीला बी सांगून सांगून रासाऱ्या कटाळा आला, पण नाही ना काय बी केलं ऐकलं.
ऐ काय बघू
खाकी गपचूप भाकरी आता कशाला चपात्या दुपात्या माझं तोंड खवळायला.
बघा की
मी
तिकडे करं करंज्या लावलं तिकडे तर हेच राहिले घरी.
आईला कावल कालवा करायली या. आता नाव घेऊ नको म्हणली करंजा लाडूचं नुसतं तोंड धर धर हाणावं लागते म्हणजे दुसरं काय नाही.
काय म्हणाले
अरे बाबा, ए धरा बाबा,
आताच बडबड केली आता परत
अरे बाबा जरी की तुझी आई
काल गेल्या गेल्या डब्यावर सगळ्या खोबऱ्याच्या बिबऱ्याच्या नेऊन
मरणाचे डबे गच भरभर ठेवलेत नुसते.
एवढ्या डब्या सगळ्या घरात मांडू मांडू ठेवली तर मी तुमच्या निघण्याच्या गडबडीत नाही
मार
मी हाणले होत्या दोन लाडू.
कशाला नाही खाल्ल्या होत्या खोबऱ्या
जाऊन खा आता गेल्यावर पुन्हा दुसऱ्या बारीनं.
अन्न तर काय झालं नाही म्हणून केलं.
कशाला आणायच्या
कशाला म्हणायचंय, कशाला काय नाही म्हणायचंय आपण.
आता परवासामध्ये खाल्लं असतं ना किती भारी वाटलं असतं गोड आता खायला.
लय भारी वाटत आहे.
तिने ऐकलं नसतं बोलवलं तर तिने
मला व्हायचं
घ्या
खाल्ला.
तुझ्या भावना काय मला आता आम्ही नाही मग आता झाल्यावर तिची ते न खातो.
मोठ्या मोठ्या देवाच्या नावा घ्या पटपट. आणखीन लय लांब रंग कटायचा आहे. एक वाजला इथंच,
किती वाजला?
दीड वाजला असेल आता, पावणे दोन वाजलेत.
दीड वाजलाय,
दोन वाजायलेत ग पाहुणे दीड मिनिट गोकू नका.
पावणे दोन वाजायले तर
वाजू दे. मग रात्र काय कमी सांगितली नाही आपल्याला.
वायरीची रात्र असते
तो मला का आता खाऊन असं देताल कटर लांबून.
म्हणलंच नाही ना खाल्लं नाही बघा आई थोडक्यात उरकिलं.
हा म्हणलं त्याला खाल्लं नाही, झूट येते या.
नाही
खरं आहे
आम्हाला आहे का असे डोळे असे असे करावं लागते.
काय आहे ते
खाना खाना खायचं इतकं नीती तिनं खायचं नसतं मग इथं आल्यावर बाहेर खाना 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 खाऊन निघून मोकळं पटकून
लिंबाच्या पुढे किती खाल्ल्यात ना? पाच वीस
लोक तीन तीन टाइम खाते, तुम्ही नाही खाल्लं तर दाखवते.
मोकळून मोकळून खायला उघडं.
तुला काय गेला ना का दादा झाला आपला मोकळा. कुणाचं काय असं अगर काय असो.
अर हे बघा की
दादा खाल्लंच का हे?
जेवलं काय झालं?
हे खाल्लंच
इकडं कालवा सगळा.
काय झालं?
काय
काय नाही.
काय काय ना ग?
तिचा नाक कोंडून गेले. नाक कोंडलं ड्रॉप सोडत आहे. ड्रॉप आहे माझ्यासोबत.
हे घेऊन ते तवर तोडाला काहीतरी बांधावं का मग हेच घ्यावं.
आम्हाला सांगा
पाँच रुपए का भी नहीं है भाभी, देख लो. ये इतना ही लिया कितना हुआ?
सांगा आम्हाला
न्यायची गटीच त्याला काय कितना हुआ?
क्या केली?
बस बराबर खाली और कुछ. घ्या.
काय रडायली?
काय लागलं?
लय मारायचे.
कसे आणले कोंडू तरी काढायची, कसे आणले कोंडू.
पैसा बघ दिले असेल गाडी.
जरा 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 थोडं हे होऊ द्या आणि जा आता घेऊन वरी. झाली का झोप?
आम्हाला सांगा कसं कसं व्हायला, आम्ही दोघं
कसं कसे कसे तोंड व्हायले तर माकडाच्या पिल्या
तुम्ही काय घरी नेऊन पण नका त्याला, ते गेलं कदरून घरी पाणी ठेवा एखाद्यानं पातेलं भरून.
निघायला. मी काय एवढा चिकन चालविलं दोन किलो कसं नाही माय करून भाजी चांगली
काय आता इथंच खाऊ घालता का मग चिकन कच्च? हा
तिकडे बघ, माझ्या बायकोच्या केसाकडे उलट्या पकाच्या कोंबडी म्हणजे झाले.
दणदणीत. उद्या येण्या घालून न्यायची की होय, उद्या पाहुण्याच्या घरी येण्या घालून न्यायची पाच पन्नास.
येण्या घातलं तर
नाही नाही उद्या येण्याच घालून जायचं बघूच बरं.
आईला पाणी द्यायला बाई, लय वेळ झाला गप्पाच मारायले काय आता म्हणायसारखं.
पाहुणे ना कराय पासच केलं पाहिजे. होय, उद्या पाहुणे ना पासच केलं पाहिजे येण्या बघूनच.
बघा पाणी बघा.
हा कोण आहे तर पोरीच्या मामी आहेत आणि बाशीच्या ह्याला येण्या घालून आल्या. चला चला,
काढायला.
ती आहे आमच्या मुळाला थांबत माझी आणि त्यांची आंघोळ राहिली आता. बघा एक माणूस आहे का सगळ्याची आता पुण्याची आंघोळ झाली, ओतुल्याची आंघोळ झाली, बाळाला घातली, बाबाची झाली, कपडे धुतले तर आता बाकीचा हाताखाली आणू आणू दे दे आवरायले पटा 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 पटा. आता माझ्या मागं काय एक काम आहे काय, धंदा नाही लावला, भाजीपाला नाही आणला, असं घरी झोपून कसं पोट भरायचं या? काय लवकर आहे काय सरकारी फिरकारी?
हान हान धरून हान.
आता कुठे सकाळपासून पालतं पडलं, एखादा म्हणतं जातं बाबा चार पाच माणसं लेकरं बाळ आले तर, सासू सासरे आले तर, मेवणे आले, बहिणी आले तर लकलका हलावं हाय का आता झोपायचा टाइम साडे नऊ वाजले तर.
तुझं आवडलंय का बघ आधी दुसऱ्यांदा सांग.
हा आणि काय करेन माय असलं बहिणी बाळाला खायला आणि पियाला सकाळपासून हजार रुपये गेलेत माझ्या जवळचे.
तिकडे आहे की चालू मध्ये काहीतरी काटा पिटा.
स्वतःचे पैसे जवळ ठेवून दिले तर त्याचे. आता जायचं या नऊ वाजले तर आवरावं, गार पाण्यानं पटकीने आंघोळ करावी, टेरेसला जाऊन लेकरं बाळा घेऊन थांबावं करावं. जायचंय लांबाला पल्ले आहे, जायला तीन तास यायला तीन तास. इकडून काय काय करायचं बाई मी? त्या माईच्या वर्षाचं जीवन झालं या.
आगा हान धरून हान हान.
कुठे वाघ पसरला पसरलाय माय बिचारा.
अगं सकाळ तुमच्या आधी उठले तर असं पाचला उठून
काय पाचला उठले बघ बाई, आता बहिणी आल्या आता दूध आणावं बहिणीला, बिस्किट आणावं, काय खाणे आणावी खायला. ती दिलं सोडून आणि कुशाल पालतं घातलं या.
बहीण काय लई लाडाची आहे.
हा
चला, उरकलं का?
बघ बाबा, उरक बघा आता, विचार मेवणीला उरकलंय का नाही. सकाळी सहा वाजल्यापासून एकली झुलत आहे या, सकाळच्या सहा वाजल्यापासून.
चला, या, उठा उठा. बसा गाडी.